नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो रोपांची रोप प्रत्यारोपण म्हणजे ट्रान्सप्लांटिंग नंतर जे रोपांची मर होते त्याच्याविषयी आपण माहिती घेऊयात. तर रोपांची मर का होत असते? या दरम्यान रोप लावताना काही फिजिकल त्याला डॅमेज झालं, म्हणजे लावताना तिथं काडीला जखम झाली, मुळं तुटली, या कारणामुळे रोपांची मर होऊ शकते. दुसरं, त्या ठिकाणी जर बेड पूर्णपणे चांगला ओला झालेला नसेल, पाणी मिळालं नाही, कोरडा बेड आहे आणि त्याला पाणी पुरेसं भेटलं नाही तर तरी रोपं सुकून जातात. तिसरं सगळ्यात महत्त्वाची म्हणजे याच्यामुळे जमिनीमध्ये जी बुरशी आहे, जी हानिकारक बुरशी आहे, पिथियम ही नावाची जी बुरशी आहे, या बुरशीमुळं झाडाला मर रोग होतो आणि त्याची मुळं कुजतात, खोड कुजतात आणि रोपं मरतात. हे कारण झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कारण ते एक आहे, हे म्हणजे की मल्चिंग पेपर. ह्या मल्चिंग पेपर टाकून आपण ज्यावेळेस रोपं लावत असतो त्याच्यामध्ये राहिलेला गॅप आणि त्याच्यामध्ये जे आपण पाणी देत असतो ह्या पाण्याची तयार झालेली वाफ ही जर बाहेर नाही निघली आणि ती वाफ रोपं लावल्यानंतर बाहेर निघत असेल तर ह्या होलातून बाहेर येत असताना ती रोपांच्या ह्या काडीला डॅमेज करते आणि त्या ठिकाणी ती रोपं कोलमडतात आणि रोपं मरतात. ही रोपाची मर होण्याची काही कारण आहेत. त्याच्यापैकी त्याच्यानंतर अजून एक कारण म्हणजे रोपाची मर जिथं इथं जे आळी असते जमिनीमध्ये ते खोड कुरतडते, ही आळी देखील जी साल खाल्ल्यामुळं आपली रोपं मरतात. ही मरीची काही कारणं आहेत, याच्यावरती आपण लक्ष देणं गरजेचं आहे. टोमॅटोची रोप लागल्यानंतर मर होऊ नये म्हणून आपल्याला काय काय करायचं? एक मर आपण लक्षात घेतली तर जी मर पी टी एमची आहे त्यासाठी आपण ट्रायकोडर्माचं ड्रेंचिंग या दरम्यान आपण घेतलं तर ही मर बुरशीजन्य रोगांमुळे होणारी मर आपली थांबू शकते. दुसरं, कीटकनाशकासाठी आपण बी व्ही एम हे जैविक कीटकनाशक जर आपण ड्रेंचिंगमध्ये वापरलं तर हे आळीचं मुळे होणारं नुकसान हे तर आपण थांबवू शकतो. आणि तिसरं, जे अजैविक ताण जो आपण मल्चिंग पेपरमधून निघणारी पाण्याची वाफ असेल किंवा पाण्याचा ताण बसला असेल याच्यामुळे जी मर होते याच्यासाठी आपल्याला आपलं याच्यातली जी कल्चरल प्रॅक्टिसेस आहेत, गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस, ते आपल्याला अवलंबली पाहिजे. मग ती काय आहेत, ते आपण मल्चिंग पेपर असताना आपण त्याची कशी काळजी घ्यायची. मल्चिंग मल्चिंग पेपर वापरत असताना आपल्याला मल्चिंग पेपर निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे निवड करताना सायंटिफिकली करेक्ट जो मल्चिंग पेपर आहे त्याचीच निवड आपल्याला या दरम्यान केली पाहिजे. याच्यामध्ये जो मल्चिंग पेपर आहे तो प्रॉपर पंचवीस मायक्रॉन किंवा तीस मायक्रॉनचा असला पाहिजे. त्याच्यानंतर या मल्चिंग पेपरमध्ये युव्ही रेज प्रोटेक्टंट मटेरियल टाकलेलं असलं पाहिजे की सूर्यकिरण जे आहेत, अल्ट्राव्हायोलेट किरण, त्या मल्चिंग पेपरच्या आतमध्ये जाऊन आपली जमीन तापवणार नाहीत अशी काळजी घेणारं याच्यामध्ये मटेरियल असलं पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे ह्याला जे आपण होल घेतोय मल्चिंग पेपरला ते उन्हाळ्यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन इंचाचं असलं पाहिजे, म्हणजे पंच्याहत्तर एम एम पर्यंत ते होल मोठं असलं पाहिजे, जेणेकरून याच्याबरोबर साईडने ह्या आपल्या रोपांच्या बाजूला जास्तीत जास्त जागा शिल्लक राहील. आता हे मी सांगितलं कल्चरल प्रॅक्टिसमध्ये. याच्यामध्ये काय होतं, हा मल्चिंग पेपर वापरताना आपण दुय्यम दर्जाचा ज्यावेळेस वापरतो किंवा आपण कमी दराचा मल्चिंग पेपर दुकानातनं खरेदी करतो त्यावेळेस हा दुय्यम दर्जाचा पेपर दिला जातो आणि दुय्यम दर्जाचा पेपर असल्यामुळे याच्यातून सूर्यकिरण आतमध्ये प्र जातात आणि त्याच्यामुळे जमीन तापते आणि जमीन तापल्यामुळे याच्यातून वाफ निघते आणि त्याच्यातून आपले रोपं इथं डॅमेज होऊन कोलमडतात. तर त्यासाठी आपलं मग आपण त्याच्यावरती उपाययोजना म्हणून इथं चहाचे कप ह्याच्यामध्ये लावायचा प्रयत्न करतो. बाहेरून आपण अशी माती घेतो आणि ती इथं बुडातमध्ये त्याच्यात लावा लावतो आणि त्याच्यामुळे वाफ लागणार नाही, ही प्रॅक्टिसेस आपण करतो. खरं तर ही प्रॅक्टिसेस टोमॅटो किंवा कोणत्याही पिकामध्ये करणं हे खूप चुकीचं आहे. सायंटिफिकली ह्याला कोणताही आधार नाही आणि ते फक्त होतं काय तर दुय्यम दर्जाचा मल्चिंग पेपर वापरल्यामुळे किंवा आपल्या गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस आपण फॉलो न केल्यामुळे त्या प्रॅक्टिसेस आपल्याला वाढीव कराव्या लागतात. त्यासाठी जर आपण हा मल्चिंग पेपर मी सांगितल्याप्रमाणे वापरला आणि मल्चिंग पेपर टाकल्यानंतर ना प्रॉपर पहिले चार दिवस पाच दिवस आपण रोपं लावण्या अगोदर याच्यामध्ये पाणी देऊन त्याच्यातून वाफ बाहेर निघण्यासाठीचा वेळ दिला आणि प्रॉपर बेड हा गार झाल्यानंतर आपण रोपांची लागवड केली तर ही होणारी मर आपण इथं थांबवू शकतो. धन्यवाद.